कारल्याची भाजी ही सगळ्यांना आवडते असं काही नाही किंवा कोणाची तरी फेवरेट असते. कारले म्हणले की त्याचा कडवटपणा जास्त दिसतो आणि तो त्या भाजीमध्ये पूर्णतः आहेच. लहान लहान मुलं तर त्या भाजीकडे पाहिलं की म्हणतात की भाजी खूप कडू लागते, आम्हाला ती भाजी नको आहे. मोठ्याही व्यक्तीचं काही तसंच असतं. म्हणून मी तुम्हाला ही भाजी वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली तर मोठी तर व्यक्ती खातीलच, त्यासोबत छोट्या पण मुलांना भाजी खाण्याची आवड निर्माण होईल आणि सतत त्या भाजीची मुलं डिमांड करतील. त्या भाजीतला कडवटपणा तर नाहीसा होऊन ती खूप चवीला मस्त लागेल आणि नेहमी नेहमी तुम्ही ही भाजी बनवताल. Rajshri Recipeमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. व्हिडिओ पाहण्यापूर्वी ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. कारल्याची भाजी बनवण्यासाठी ते साहित्य घेतले: तेल, मोहरी, जिरे, लाल तिखट, हळदी पावडर, मीठ, शेंगदाणा कूट. हा आहे गरम मसाला घरी बनवलेला. हे आहे लसूण कोथिंबीर, त्यामध्ये मीठ घालून पेस्ट तयार केली. ही पेस्ट घातली की भाजी खूप चविष्ट होते. कारले आहेत पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो. कोथिंबीर पण गावरान आणि फ्रेश आहे. अद्रक लसूण, अद्रक स्वच्छ करून त्यावरचे सालपट काढून स्वच्छ करून घ्यायची. कोथिंबीर ही बारीक कट करायची. लसूण आणि अद्रक खलबत्त्यात कुटून घ्यायची. खलबत्त्यात कुटल्यामुळे फोडणीही छान बसते, म्हणून खलबत्त्यात कुटून घ्यायचे. आता दोन्हीही कुटून घ्यायचे, लसूण आणि अद्रक. लसूण अद्रक वाटून घेतली. ह्यानंतर कोथिंबीर कट करायची, बारीक कट करायची आहे कोथिंबीर. कारले हे ह्या पद्धतीनं कट केले. एका एका कारल्याचे तीन पार्ट केले. एका एका पार्टचे मधोमध चार भाग केले, कारण त्यामध्ये मसाला भरायचा म्हणून अशा पद्धतीनं तयार केलेत पार्ट. कारल्याच्या भाजीला फोडणी करण्यापूर्वी कारल्यामध्ये मसाला भरायचा. मसाला हा तयार करायचा आहे. त्यासाठी आधी शेंगदाणा कूट घ्यायचे, त्यामध्ये एक ते दीड चमचे गरम मसाला घालायचा आणि त्यानंतर लसूण कोथिंबीर मीठ पेस्ट घालायची. त्यामध्ये थोडेसे पाणी ॲड करून ते सर्व मिक्स करायचं. मिक्स करून एकजीव झालं पाहिजे, कारण कारल्याच्या फोडीमध्ये मसाला व्यवस्थित बसला पाहिजे, म्हणून एकजीव करायचं. भाजी फोडणी घालण्यापूर्वी सगळ्या कारल्याच्या फोडीमध्ये व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा. अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे.
सगळ्याच पार्टमध्ये झाला मसाला भरून. आता फोडणी द्यायची भाजीला. कारल्याच्या भाजीला फोडणी द्यायची, त्यासाठी गॅस ऑन करून भाजीसाठी कढई ठेवायची आणि त्यामध्ये व्यवस्थित तेल घालायचं. भरपूर म्हणलं तरी चालेल, कारण त्या भाजीला तेलाचे प्रमाण भरपूर लागते, कारण तेलामुळे कारल्यातला कडवटपणा हा कमी होतो. त्यामध्ये दोन चमचे मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये दोन चमचे जिरे घालायचे. जिरे लवकर करपतात म्हणून जिरे नंतर घालायचे. त्यानंतर लसूण आणि अद्रक पेस्ट घालायची. लसूण आणि अद्रक छान लालसर होऊ द्यायचे. नंतर कोथिंबीर आणि हिंग घालायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. दोन मिनिटे झाली की त्यामध्ये मसाला भरलेली कारले घालायचे. कारले हे पाच मिनिटं परतायचे. तळलेला मसाला सगळ्या फोडींमध्ये मिक्स झाला पाहिजे. त्यामध्ये आता एक चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल तिखट आणि दोन चमचे गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून सगळं मिक्स करायचं. सगळं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये भाजी शिजण्यासाठी दोन कप पाणी ॲड करून खालचा गॅस हा कमी करायचा. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण लावून ठेवायचे, कारण भाजी ही व्यवस्थित शिजली पाहिजे. पाच ते सहा मिनिटांनी भाजीवरचे झाकण काढून चेक करायचं. एकदा सगळी भाजी खालीवरी करून परत झाकण लावून ठेवायचं. दहा ते पंधरा मिनटं झालेत, मस्त वाफली भाजी. भाजी थंड झाली की त्यामध्ये कट केलेली भरपूर कोथिंबीर घालायची. पाहायाचा कडवटपणा पण कमी झाला आणि मस्त तयार झाली भाजी. आता खाली उतरून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये थंड झाल्याच्यानंतर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आधी घालायची नाही, कारण कोथिंबीर शिजल्या जाते. अशीच छान लागते कच्ची कच्ची कोथिंबीर.
अशा पद्धतीनं बनवलेली भाजी कडू तर लागत नाही, खाताना पण कोणती खायलो भाजी तेच कळत नाही. ही भाजी तुम्ही भाकरी चपातीबरोबर पण खाऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा. ह्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.